मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो. काय रे, खाली बसा, खाली बसा. काय काय रे, करायचं सोडू.
माझ्या बॅगची स्क्रीन
हा, शांततेनं ऐका. एक पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ आपण. पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ, शांत राहा. लय महत्वाचे विषय.
माझ्या बॅगची स्क्रीन पण पडली.
आणि मग विखे पाटील साहेबाचा फोन आला. शांत बसता का? नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो. आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही बाराचे आम्ही चौदाचे. कसल्या भानगडीत पडायचं नाही. शांत आहे, शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चढून दे थोडाफार, पण दुसऱ्याचं जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्या घरात घुसवा. लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगावं. कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बासरे, त्याच्यासाठी देवाण नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितका धारदार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगून देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माझा का दादागिऱ्या करून दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी आणि आमच्या दादागिरी नाही. आमच्या तुमच्या ताकद आमच्या टंगडीला फिरून दगडा वापरायची तयारी. ते बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखडणार नाही, म्हणून मी आपला गप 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 घेतोय. हे गोळ गोळ इतड भर भर नाही तर आणि गोळ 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखादा डोकं जरी फुटलं तरी आपण म्हणतो जाऊ द्या. त्यांना वाटलं भेटेतच भेटेत नाही. भाऊ.